प्रभाग क्रमांक 15 शांतीनगर परिसरात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना शिबीर उत्साहात पार पडले. प्रदीप मळगे यांचे कौतुकास्पद कार्य. इचलकरंजी येथील प्रभाग क्रमांक 15 शांतीनगर परिसरामध्ये भाजपाचे शहर उपाध्यक्ष प्रदीप मळगे यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ऑनलाईन नोंदणीच्या शिबीर गेल्या काही दिवसापासून सुरू आहे. या शिबिरात सुमारे 550 महिलांनी नोंदणी केली होती. त्या सर्वांचे अर्जाच्या मंजुरी पत्राची वाटप आज शांतीनगर येथे प्रदीप मळगे जनसंपर्क कार्यालय येथे पार पडले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना हळवणकर साहेब म्हणाले की ही योजना कदापि बंद पडणार नाही. ट्रिपल तलाक, मोफत उच्च शिक्षण, ST अर्ध्या दरात, 3 मोफत सिलेंडर, आयुष्यमान भारत या सर्व योजनांमुळे महिला महायुतीला पाठिंबा देतील. यावेळी अशोक स्वामी यांनी मनोगत व्यक्त केले. प्रदीप मळगे यांनी कार्यालयाच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या विविध शिबिरांची माहिती दिली. तसेच अजून 31 तारखेपर्यंत शिबिर सुरू राहणार असल्याचे सांगितले. या कार्यक्रमात शहराध्यक्ष अमृत मामा भोसले, संजय गांधी समितीचे अध्यक्ष अनिल डाळ्या, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण समिती सदस्य विठ्ठल चोपडे, राहुल जानवेकर, डॉक्टर पांडुरंग पिळणकर, राजू रजपुते, नागेश पाटील इत्यादी प्रमुख उपस्थित होते. यावेळी नितीन चव्हाण, प्रकाश मळगे, विजय कदम, शहाजान टकळगी, सलीम शिकलगार, अमर जावळे, मोहन साखरे, अनिरुद्ध मळगे, वैभव कांबळे, संतोष कुशवाह, राजू गुरव, भानुदास तासगावे, विकास जावळे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे.